नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज गाई म्हशींच्या फॅट संदर्भात आणि एस एन एफ संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हशी गायींना कुठलं खाद्य द्यावं, त्यांची जे फॅट वाढण्यासाठी त्यांना काय खाण्यासाठी द्यावं, खाण्याचं योग्य प्रमाण काय आहे, त्यांची दूध काढण्याची वेळ काय आहे आणि या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या विषयामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की गाई व म्हशींचे फॅट कसे वाढवावे, दुधाचा फॅट वाढवण्यासाठी उपाययोजना काय करावी ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दुधातील फॅट वाढवण्यासाठी खास उपाय काय आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. गाय आणि म्हशीच्या दुधाला कधी चांगला फॅट लागतो परंतु एस एन एफ लागत नाही किंवा एस एन एफ लागतो पण फॅट लागत नाही, अशा बऱ्याच पशुपालनाचा अनुभव असणार आहे. डेअरीमध्ये दूध घेऊन गेल्यावर फॅट आणि एस एन एफ या दोन्ही गोष्टी योग्य प्रमाणात असतील तरच दूध घेतले जाते व दूध पशुपालनाचा चांगला भाव मिळतो. यासाठी फॅट व एस एन एफ वाढण्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दूध वाढण्याचा, दूध काढण्याचा वेळ काय आहे आणि मिल्किंग टाईम म्हणजेच दूध काढण्याचा वेळ काय आहे आपण त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर दूध काढण्याचा वेळामध्ये जास्तीत जास्त बारा तासाचे अंतर असावे. हे दूध वाढल्यास दुधाचे प्रमाण वाढू शकेल पण फॅटचे प्रमाण कमी होईल. म्हणजेच तुम्ही जर बारा तासाचं अंतर ठेवलं त्याच्यामध्ये किंवा त्याच्यापेक्षा जर वाढवलं तर तुमचं दूध जास्त निघू शकतं पण त्याचा फॅटमध्ये परिणाम होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला बारा तासाच्या आत म्हणजेच जे जास्तीत जास्त बारा तासाचे अंतर असावे दुधा काढण्यामध्ये, कमी पण नसावे आणि जास्त पण नसावे. तर अनुवंशिकता एक प्रकार आहे की जनावरांची अनु अनुवंशिकता किंवा जात ही फॅटच्या दृष्टीने महत्त्वाची असते. दूध उत्पादन क्षमता आणि स्निग्धाचे प्रमाण एक गुणधर्मद्वारे नियंत्रित केले जाते. दुधापत्या जनावरांना आजाराची लागण म्हणजे संकरित गायीमध्ये जर कासदाह किंवा कासेचा आजार जास्त प्रमाणात दिसून येतो. कासदाह झाल्याने गायीच्या दुधातील फॅटचे प्रमाण सरासरीपेक्षा जवळजवळ निम्म्याने कमी झालेले असते. तर त्याच्यामध्ये अजून आहे की गाभण असल्यास, ठीक आहे, गायीच्या गाभण काळातील आरोग्याचे दुधा दुधातील फॅटवर सुद्धा परिणाम होतो. म्हणजे तुमची जर गाय गाभण असेल किंवा म्हैस गाभण असेल तर यामुळे सुद्धा तुमच्या दुधाच्या फॅटवरती परिणाम होतो. हवामानाचा परिणाम हा हिवाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात हिरवा चारा मुबलक असल्याने दूध उत्पादन वाढते परंतु फॅटचे प्रमाण कमी होते. या उलट उन्हाळ्यामध्ये कोरड्या वैरणीचा समावेश असल्याने दुधातील स्निग्ध व वाढलेले दिसून येते. उन्हाळ्यामध्ये तापमानात जास्त वाढ असल्याने जनावरे जास्त पाणी पितात व चारा कमी खातात. अशा वेळी जास्तीत जास्त त्यांच्या शरीरामध्ये तापमान वाढल्यामुळे दूध उत्पादन आणि स्निग्धामध्ये त्याचे परिणाम होतात. ठीक आहे. जनावरांच्या आहारामध्ये तुम्हाला काय जाणून घ्यायचं तर जनावरांच्या आहारांमध्ये दैनंदिन आहारात हिरव्या चाऱ्याबरोबरच वाळलेल्या वैरणीचा सुद्धा समावेश करावा. ऊसाच्या वाळ्याचा वापर टाळावा. भाताचा पेंड्या, गव्हाच्या काड इत्यादी प्रकार असा निकृष्ट दर्जाचा चारा दिल्यामुळे दूध उत्पादन व फॅटमध्ये सुद्धा कमीपणा जाणवतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे ऊसाचं वाढ आहे ते टाळायचं आहे. त्याच्यामध्ये भाताच्या पेंड्या असतील, म्हणजेच आपल्याकडं जे साळ म्हणतात तो साळाच्या पेंडीचा सध्या कमी करायचं आहे. गव्हाचं काड म्हणजेच आपण गव्हाचं बुसकट किंवा गव्हाचं जे राहिलेलं वेस्टेज असतो त्याला त्याचंसुद्धा आपल्याला ती जनावराला टाकायचं नाही. हा निकृष्ट दर्जाचा चारा मानला जातो. तर गाई म्हशींचं खाद्य म्हणून तुम्हाला खाद्यतेलाच्या पेंडी, मका, भरडा, तूर, हरभरा, मूगचुनी, गव्हाचा कोंडा इत्यादी योग्य प्रमाणात द्यावे. बारीक दळलेली धान्य किंवा तेल देऊ नये. जनावरांचे आरोग्य. दूध काढताना जनावरांची कास स्वच्छ धुवावी, म्हणजेच कासेतील रक्तभिसरण वाढेल, दुधातील स्निग्धाचे प्रमाण वाढेल. वाढ होऊन या दूध सात मिनिटांमध्ये पूर्णपणे काढावे. म्हणजेच तुम्हाला हे दूध आहे ते सात मिनिटांमध्ये तुम्हाला काढायचं आहे आणि कास स्वच्छ करून धुवावी. आणि त्याच्यामुळे काय होतं, स्वच्छ धुल्यामुळे जे कासीला रक्त प प्रसारण आहे ते सुद्धा चांगलं होऊन तो स्निग्ध पदार्थाचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या फॅटला प्रमाण पडतं. ठीक आहे. पशुपालनाचा सल्ला. ठीक आहे. ज दुधाचा जनावरा दुधाळ जनावरांना होत नाहीत तर कासदाह झाल्याने पशुतज्ञांकडून त्वरित उपचार करावेत व जास्त वयस्कर जनावरे सातव्या वेताच्या पुढील दुधाळ जनावरे गोठ्यात ठेवू नयेत. तर शेतकरी बांधवांनो, जे गोठ्यामध्ये तुम्ही जर वयस्कर जनावर असतील तर ते गोठ्यामध्ये ठेवू नका, त्यांना मोकळ्या वातावरणात असू द्या, कारण जेणेकरून त्यांच्या दुधावर सुद्धा परिणाम होणार. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी माहिती म्हणजे शेतकऱ्यांना दुधाच्या फॅट व एस एन एफ वाढण्यासाठी तुम्हाला आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. याच्यामधून तुम्हाला किती माहिती चांगली वाटते ती तुम्ही चांगली माहिती घ्या आणि तुम्हाला काही माहिती वाटली की जरा वेगळी आहे तर ती सोडून द्या, चांगलं घेत राहा मित्रांनो. आणि शेतकरी बांधवांनो, प्रत्येक गोष्ट आहे ती आपल्या विचाराने काही करावी आणि थोडेसे म्हणजे ऐकावे, जनाचे करावे, मनाचे म्हणल्यासारखं तुम्ही थोडंसं याच्यातून थोडंसं घ्या आणि स्वतःचं मनन करा. तर आपण याच्यामध्ये थोडंसं घेण्यासारखं आहे ते म्हणजेच उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कोरडा चारा आणि म्हणजेच हिरवा चारा याच्यामध्ये थोडं थोडंसं प्रमाण करून तुम्ही जनावरांना देत राहावा, कारण की हिरवं बी जास्त खाऊ नये आणि वाळलेलं बी जास्त खाऊ नये आणि त्याच्यामध्ये किंवा निकृष्ट दर्जाचा चारासुद्धा जनावरांना देऊ नका, जेणेकरून दुधाला पर परिणाम होईल, फॅटला परिणाम होईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.